आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
बॉम्बे हॉस्पिटलमध्ये महिला सक्षमीकरण आणि जनजागृती कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. या कार्यशाळेत अनेक दिग्गज मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून महिला डॉक्टर, नर्सेससह महिला कर्मचारी, महिला रुग्ण आणि सर्व महिलांनी अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवला पाहिजे. अगदी बिनधास्तपणे पुढे आले पाहिजे. त्यांचे मनोबल उंचावण्यासाठी जागतिक महिला बॉक्सिंगपटू मेरी कोम यांनी दिलेल्या संदेशाची आठवण करून दिली आहे. ती आठवण करून देताना महिला बॉक्सिंगपटू मेरी कोम हिचा आदर्श घ्यावा, असे आवाहन बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टर सुवर्णा खाडिलकर यांनी केले.
मुंबई ऑब्स्टेट्रिक गायनॅक सोसायटीच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशातल्या महिलांना इतकं म्हणजे आपण एक दुसरं नाव आहे अबला, हे आपण अबला नसून ही एक सबला आहे हे सांगण्याचं कार्य करत आहोत. आणि ह्या अबलेला जशा रीतीने आपल्याला आत्ताच झालेल्या कोलकाताच्या हॉरिबल इन्सिडन्सचं एक विटनेस आहे की हे किती कुठल्या स्तरावरती अशा तऱ्हेचा व्हायलन्स होऊ शकतो, तर त्या पर्टिक्युलर महिलेनी आपल्या वर्क प्लेसमध्ये आपल्या ती एक महिला आहे म्हणून असे अनेक अत्याचार सहन केले आणि हे अनेक महिला स्वतः सहन करतात, बोलत नाहीत आणि हे त्याला वाचा फुटावी ह्याच्यासाठी आम्ही असा एक कार्यक्रम केला आहे. आमच्या इथे सर्व ज्या डॉक्टर्स आहेत, म्हणजे आमच्या एम ओ जी एसचे इतर आमचे कमिटी मेंबर्स आहेत, सिनियर पास्ट प्रेसिडेंट्स आहेत, ह्या सर्वांनी आम्ही असा उपक्रम केला आहे की असा हा आमचा दुसरा प्रोग्राम आहे. आणि पंचवीस तारखेला पंचवीस नोव्हेंबरला किंवा पंचवीस say no to violence global against व्हायलन्सचा day साजरा केला जातो. त्यावेळेला अजून एक आम्ही तिसरा कार्यक्रम करणार आहोत. आमच्या संस्थेचे दोन हजार सात पाचशे मेंबर्स आहेत आणि ह्या सर्वांना आम्ही अशा तऱ्हेने विनंती केली की आपापल्या आजूबाजूचे पेशंट्स असतील, स्टुडंट्स असतील, नर्सेस असतील, हॉस्पिटलचा स्टाफ असेल, या सगळ्यांना तुम्ही जागरूक करा की आज आपल्याला जे काही अत्याचार सहन करायला लागतोय हा अत्याचार सहन करून गुमान गप बसू नका, त्या अत्याचाराला वाचा फुटलीच पाहिजे. आम्ही ज्या क्षणी हे कोलकाताचा इन्सिडन्स झाला त्या क्षणी आमचे एम ओ जी एसचा प्लॅटफॉर्म आणि आमचे सर्व कमिटी मेंबर आझाद मैदानवर जाऊन मोठ्या तेथे प्रोटेस्ट केला की या निर्भयाला जस्टिस मिळालाच पाहिजे. आणि आम्ही खास करून गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे हा विषय आम्हाला जास्त हाताळणं गरजेचं आहे आणि आमच्याकडे हे अशा रेप केसेस अनेक वेळा येतात आणि त्यांना आम्ही कसं केलं पाहिजे असं म्हणून आम्ही डॉक्टर्सचा सुद्धा एक से म्हणजे सेशन किंवा सी एम ई घेतो की अशी केस आल्यावर तुम्ही कशी त्याला हँडल केली पाहिजे, कारण हे फार सेन्सिटिव्ह इश्यू आहे त्यासाठी.
स्त्री क्षणाची पत्नी आणि अनंतकालाची माता असते. आता येणाऱ्या काही दिवसात नवरात्राची प्रतिस्थापना होते, नवदुर्गेचं जागरण गोंधळ होणार आहे, जगभरामध्ये देवीचं आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवरती स्त्रियांवरती जे काही अत्याचार होत आहेत ते महामहिष महिषासूर मर्दिनीचा वध करण्यासाठी ज्या पद्धतीने महिषासूर मर्दिनीच्या रूपामध्ये आदिशक्ती कालिका प्रकट झाली, त्याच रूपामध्ये जर आजच्या काळातल्या जर डॉक्टर उभ्या राहिल्या तर त्या रुग्णांच्या जनतेच्या सेवाही करतील आणि प्रसंगी म्हणून प्रसंगी युद्धस्थी होतील. नेमकं तुम्हाला कसं वाटतं?
नक्कीच नक्कीच. आता तुम्ही एक विचार करा, रावणाला दहा डोकी असतात, दहा ब्रेन्स असतात, पण स्त्री देवी जी आहे आपली देवी मा आहे, तिला एकच डोकं, एकच मेंदू, पण दहा भुजा. म्हणजे ती किती तिच्या हातून घडतं आणि प्रत्येक हातामध्ये तिला एक वेगवेगळं आयुध आणि शस्त्र दिलेलं आहे आणि तिचं कार्य किती मोठं असेल आणि तिच्यावर किती जबाबदारी आहे हे त्याचं एक म्हणजे एक दुर्गादेवी येऊन महिषासुराचा वध करते आणि त्याच्यानंतर दुर्गादेवीचा because आता जे तीन तारखेपासून आपला घटस्थापना होणार आहे आणि नवरात्री येणार आहे, तर हे सगळ्यांना दाखवण्यासाठी की अबला नसून सबला आहे आणि तिचे सशक्तीकरण करा. आज दुर्गामातेमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी तुमच्यामध्ये सामावली पाहिजे. तुम्ही एवढे सशक्त झाले पाहिजे की तुमच्यासमोर येणारा प्रत्येक कुठल्याही अशा गैरवर्तणुकीचा सामना तुम्ही करता आला पाहिजे. आणि त्यासाठी आमची brand ambassador world champion Mary Kom हिनी आमच्यासाठी अतिशय सुंदर मेसेज दिला आहे, जो आमच्या प्रत्येक प्रोग्रामला आम्ही हा मेसेज दाखवतो आणि she is very very happy to be the brand ambassador with Mumbai Obstetric Gynaec Society. तिने हेच सांगितलं की ती इतक्या अडचणीतनं पार झाली, इतकी मोठी वर्ल्ड चॅम्पियन झाली, ही काय सहज नाही झाली. तिच्यासाठी खूप तिला कष्ट पडले, कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागला आणि शेवटी ती जी बॉक्सिंगची तिची जी फील्ड आहे त्याच्यात जनरली महिला जात नाही, परंतु हिने जे काही यश संपादन केलं आहे ते ती सांगत असते की तुम्ही माझ्याकडे बघा आणि तुम्ही स्वतः इतके सबल व्हा की कुठल्याही अशा तऱ्हेने आला तर त्याला मारायला पुढे मागे बघू नका. हा एक मेसेज, संदेश तिच्या भाषणात आम्हाला मिळतो. तो भाषण आम्ही आमच्या वेबसाईटवर पण ठेवला आहे आणि त्यामुळे एक प्रकारचं आमच्या सर्व मेंबर्समध्ये आणि जे आमचे पब्लिक अवेअरनेस करतो तिथल्या महिलांमध्ये ही जागरूकता आम्ही निर्माण करतो. व्हायलन्सचे जे काही सर्वायवर्स आहेत ते सगळे पहिल्यांदा कुठे जातात? कधी तर किती महिला तर कुठेच जात नाही, अगदी गप्प राहतात, घरी राहतात, आईलाही सांगत नाही, मैत्रिणीलाही सांगत नाही आणि मग एखादी खूप गोष्ट पुढे गेली की मग ती सर्वांच्या नजरेला येते. असं करू नका, कारण ते त्याच्यानंतर आमच्या स्त्रीरोगतज्ञांकडे येतात त्याचा पुढचा इलाज करायला. त्यासाठी आम्हाला हा संदेश सांगायचा की जर का तुमच्या बाबतीत असं काही गैर घडलं तर तुम्ही ताबडतोब बोला, आपल्या आईशी बोला, आपल्या बहिणीशी बोला, आपल्या मैत्रिणीशी बोला, पण बोला आणि सांगा आणि ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही तक्रार नोंदवा. आजच्या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पोलीस इन्स्पेक्टरना पण बोलवलं आहे, ते ह्या बाबतीतचे सगळं ज्ञान देणार आहेत, काय काय ॲप्स अवेलेबल आहेत, कुठल्या हेल्पलाईन्स अवेलेबल आहेत आणि अशा परिस्थिती आलात तुम्ही तर कोणाकडे जायचं आणि त्यासाठी जर आजूबाजूला कोणी नसलं तर तुम्ही सेल्फ डिफेन्स कसा करा, सेल्फ डिफेन्स कसा करण्याची एक पूर्ण टीम आमच्याकडे आलेली आहे. ते तुम्हाला सेल्फ डिफेन्सचे त्यांना डेमॉन्स्ट्रेशन ते करणार आहेत आणि त्यामुळे मला तर वाटतं की इथल्या सर्व नर्सेस, स्टुडंट्स यांना एक फार चांगली एक हे मिळणार आहे, म्हणजे शिकवण मिळणार आहे की आपण आपला आणि रात्रीच्या ड्युटीज असतात नर्सेसच्या, डॉक्टर्सच्या, सकाळी रात्री eight hourly twenty four hours म्हणजे त्या वर्किंग अवर्सला काही हे नसतो, मात्र रात्री घरी जायचं तर ह्या सर्वाचा सामना प्रत्येक स्त्रीला करावा लागणार आहे. पण असं काही जर घडलं तर तुम्ही कसं सेल्फ डिफेन्स केला याचं शिक्षण डॉक्टर सुचित्रा पंडित आहेत, त्या आमच्या पूर्वीच्या पास्ट प्रेसिडेंट आहेत. डॉक्टर नीता बलसारकर आहेत, त्या माझी सेक्रेटरी आहे. मायसेल्फ मी डॉक्टर सुवर्णा खाडीलकर, मी प्रेसिडेंट आहे सध्या आणि मी नॅशनल लेवलची पण सेक्रेटरी आहे, डेप्युटी सेक्रेटरी जनरल आहे. आणि आज इतर लेक्चर देणारे डॉक्टर मीना वाणी आहेत आणि डॉक्टर मंदाकिनी मेघ आहेत. या सर्वांनी दोघांनी तर त्याच्यावर पुस्तकही लिहिलेलं आहे, त्यामुळे ते पुस्तक वाचूनही अतिशय सुंदर शिक्षण मिळू शकतं की ह्याबाबत आपण कशी ॲक्शन घेतली पाहिजे.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.